गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चा इकडं कोंबड्या तांदूळ खात्यात, इकडं मम्मी आहे आतमध्ये, काय करते काय माहिती. मम्मी चप्पल घातली नाही गई माझ्या अंगावर ती. मम्मी चालली तिकडे गुरं बांधायला, नाही गुरं चरायला इथे.
काय म्हणती?
ती गई माझ्या अंग अंड कोणी फोडलंय ती?
अगं मला कळा नाही तर श्रावण महिना लागल्यापासून कोंबड्यांनी अंडी कुठं कुठं घातली ती आणि ही अंडी कुठनं फुटल्यात एवढी राती हो. नेमकी कुणी खाल्ले ती आणि कुठं घातले ती मलाच गावाना ती. काहीच मार्गच नाही, सारी पडल्या तो. आणि झाडून काढते, गुरांना गुण ठेवली. सकाळ सकाळ उठल्या उठल्या आधी ही काम करावं लागतंय, लय वाईट या. किती वासरू लावले खाली सोडून, आता ही लावायची तिकडे नेऊन बांधते, मग ही केर भरते आणि मग राहिलेली बाकीची कामं हिथनं आवरून मग दुसरी करायला जाते. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. एकंदरीत गुड मॉर्निंगची सुरुवात अशी होत असते, माझी अशी होती, बाकीच्यांची कशी होती काय माहित नाही. होय ज्ञानेश्वरी, तर असू द्या, आता बांधते गुरं, नंतरचं नंतर सगळं दाखवते. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झालं बाहेरचं काम, आले घरात मस्त हातातून कप पडला. चहा करायचा एकदा, आता सकाळी चहा केलेला तो वाढून झालं. ह्याच्यात मस्तपैकी हुलगं शिजवलेत हो का. आज मस्तपैकी हुलग्याचं काढा, हुलग्याचं काढा करायचं, खरं शिजवलंय. आणि तिकडं कणिक मळली, चूल पेटवायची, पण आता सगळं करायचं. एकदा चहा प्यायल्यावरती बापा आमचं दुधा नाही गेलं, पण किटली कुठं ठेवली दुधाची काही नाही. चला बघते दुधाची किटली कुठे येते. बाहेरचं केल्याशिवाय घरातलं करता येत नाही हो का. दुधाची किटली कुठं मांडली, ज्ञानेश्वरीने मांडली असं. ज्ञानू पण जाते ना कधी कधी दूध आणायला, पण आज बापू गेलता. झाडा पडलाय खूप, आता सपा सपा कणा कणाचा आवारती सगळं फास्ट. इथं गेले, पुण्याला गेले, संध्याकाळी कधी येतात काय माहीत नाही. असा चहा झाला हो का, मांडला चहा.
मामाच्या लग्नाची साडी.
आणि काय म्हणती, इन्या घालायच्यात का? बर, आंघोळ केली तू? ज्ञानूची आंघोळ झाली, स्वयंपाक व्हायचा या आता छान हो का. लगेच हुलग्याचा फोडणी देते हो का. ह्याच्यात लसूण हे कुटून ठेवलंय. आता कोथमीर संपली, आता येस तर काय कोथमीर नाही. आको जाही आणजा कढीपत्ता आपल्या झाडाचा पळ, तर लगेच चूल पेटवून घेते मी आता. चहा उकळलाय तवर.
भाजी मोकळा होल काय का हे जाय?
ही मोकळा करायचा हो आणि ती पातळ करायचा थोडा. मोकळा पुरणार आहे का आता? मोकळा ही तुम्हाला डब्याला.
आणि आम्हाला शाळा नाही.
नाही बाई शाळा. देवा, आणि तुम्हाला शाळेत जायचं म्हणून एवढा सारा कुटाणा ज्ञानेश्वरी, नाही तर एकच भाजी झाली असती की डबल डबल ही करायपेक्षा.
आम्हाला शाळा नाहीये.
बरं असू दे आता. आता मोकळ्याचं केलंय सगळं. आता हे एवढं मोकळं पराती कांदा टाकून आणि त्याचं करते कडा.
कडा म्हणजे?
कडान, हुलग्याचं कडा.
कडा म्हण की मग कडा म्हणलं तर कडा.
मार्ग मार्ग. आणि ह्यात भात शिजवलाय. आता ती फोडणीला टाकायचं. हे कांदा भाजतो, डबल चाललंय. अजून चपात्या लाटायच्यात ना, म्हणून डबल डबल चाललंय. आणि ह्याच्यात पण थोडासा कांदा आणि हे टाकले, कढीपत्ता टाकलाय. आता ह्याच्यात काय शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरी चालतो. मीठ आणि मसाला टाकायचा आणि झालं. छान म्हणलं पटपटा उरकन, ते तिकडं होईल आणि हे इकडं होईल. असं एकंदरीत चाललंय. तर चाललाय स्वयंपाक. तुम्ही पण सगळेजण हुलग्याची भाजी खात असता का नाही? खात्यात सगळे, सगळ्यांना आवडतं. कडधान्य पण खाल्लं पाहिजे. असतं आमच्या सगळं असतं, पण हुलगा, मटकी, वाटाणा, मूग मूग पण असतात आमच्यात आक आणि डाळी पण असते त्या, कधी भिजवून कधी भाजून. आता हे हुलगं भाजलं मस्तपैकी आणि शिजवून घेतल्यात. शिजवून घेऊन कोण कोण भिजाय घालून कोंब आणून पण करतं, आम्ही पण करतो.
ही चॉकलेटी पाणी कसं काय झालंय?
मग आता ही शिजलेलं हुलगं शिजून पाणी ते ओतून देत नाहीत ना हे पाणी. आणि हे पाणी ओतून दिल्यानंतर मग हुलगं चव लागत नाही, चांगलं लागत नाहीत ना. आणि आत्ताचं हुलगं कसं गावरान नाही तर पहिलं गावरान हुलगं लय भारी वासायचं, पण आता नसते, तर आता सगळं हायब्रिड आहे. तर असं सगळ्यांना चाललाय स्वयंपाक. कसं वाटलं व्हिडिओ सांगा सकाळ आणि बाय सगळ्यांना. शुभ शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. घालते आता हे कालवण शिजायला.
आंघोळ करा.
तिथले दोन चार काटक्या गिरदाऱ्या.
Bye bye.
Bye सगळ्यांना. कुठल्या?